अलीकडे सोशल मीडियावर leviathon या प्रचंड समुद्री राक्षसाच्या कथित दृश्य आणि घटनांचे व्हिडिओ आणि पोस्ट्स व्हायरल होत आहेत. उदाहरणार्थ, एका व्हिडिओमध्ये चीनहून इंडोनेशियाकडे जाणाऱ्या मालवाहू जहाजावर लेव्हायथनने हल्ला केल्याचे दाखवले आहे, ज्यामुळे लोकांमध्ये दहशत पसरली आहे. तसेच समुद्राच्या गाभ्यात एक रहस्यमय आणि भयानक जीव सापडल्याचे व्हिडिओज देखील प्रसारित होत आहेत, ज्यामुळे लेव्हायथनच्या अस्तित्वाबद्दल चर्चा वाढली आहे. तर आज आपण लेव्हायथोनबद्दल सत्यता जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही Mahiti_Doot या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती ही आमच्याकडून मिळत राहील.
leviathon म्हणजे काय? leviathon हा एक पुराणकालीन जलराक्षस आहे, जो वेगवेगळ्या संस्कृती आणि धार्मिक ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात वर्णन केला जातो. त्याचा उल्लेख मुख्यतः यहुदी, ख्रिश्चन आणि इस्लामिक पौराणिक कथांमध्ये आढळतो. बायबलमधील उल्लेख. हिब्रू बायबल, तोराह मध्ये लेव्हायथानचा उल्लेख समुद्रातील एक भयंकर साप किंवा ड्रॅगन म्हणून केला आहे. योब पुस्तक, जॉब 41 मध्ये त्याचे वर्णन अतिशय शक्तिशाली आणि अजेय प्राण्याच्या रूपात आहे, जो अग्नी ओकतो आणि कोणत्याही माणसाने त्याचा पराभव करू शकत नाही. स्तोत्रसंहिता, साम्स 104 ते 26 मध्ये leviathon समुद्रात खेळणारा विशाल प्राणी म्हणून वर्णिला आहे. ख्रिश्चन धर्मातील दृष्टिकोन. काही ख्रिश्चन ग्रंथांमध्ये लेव्हायथानचे रूप शैतानाशी जोडले गेले आहे आणि तो विनाशाचे प्रतीक मानला जातो. शेवटच्या न्यायदिनी देव त्याचा नाश करेल, असे काही भविष्यसूचक ग्रंथांमध्ये म्हटले आहे. इस्लामिक साहित्यातील संदर्भ. इस्लामिक कथांमध्ये थेट लेव्हायथानचा उल्लेख नाही, पण काही विद्वान त्याची तुलना बाहामुट, बॅहॅमट नावाच्या महासागरीय प्राण्याशी करतात, जो पृथ्वीला आधार देणाऱ्या संरचनेचा एक भाग आहे. अन्य पौराणिक संदर्भ आणि आधुनिक प्रभाव. ग्रीक पौराणिक कथांमध्ये टायफॉन, टायफन आणि इतर समुद्री राक्षसांशी त्याची तुलना केली जाते. आजच्या काळात leviathon हा शब्द सामान्यतः विशाल आणि अजेय शक्ती किंवा सत्ता दर्शवण्यासाठी वापरला जातो. राजकीय तत्त्वज्ञानात थॉमस हॉब्सच्या थॉमस हॉब्स प्रसिद्ध पुस्तक leviathon 1651 मध्ये हा संकल्पना एक सर्वशक्तिमान सरकार किंवा सत्ताकेंद्रित यंत्रणेसाठी वापरली आहे. विज्ञानकथा आणि व्हिडिओ गेम्समध्येही लेव्हायथानसारख्या प्राण्यांचे अनेक वेळा चित्रण केले गेले आहे. निष्कर्ष. leviathon हा एक रहस्यमय आणि भयंकर प्राणी आहे, जो धार्मिक, सांस्कृतिक आणि आधुनिक साहित्यामध्ये विविध प्रकारे दर्शवला गेला आहे. काही ठिकाणी तो संहारक राक्षस आहे, तर काही ठिकाणी तो फक्त एका शक्तिशाली सागरी प्राण्याच्या रूपात दिसतो.
तर ही अशी समुद्राच्या तळाशी राहणारे जीव पृष्ठभागावर का येत असतील? समुद्राच्या तळाशी राहणारे जीव, deep sea creatures, सहसा खूप खोल समुद्रात राहतात, जिथे प्रचंड दाब, अंधार आणि थंड तापमान असते. पण काही वेळा हे जीव समुद्राच्या वरच्या स्तरांमध्ये किंवा किनाऱ्यावर मृत किंवा जिवंत अवस्थेत आढळतात. हे का घडते याची काही संभाव्य कारणे अशी आहेत की भूकंप आणि समुद्रतळ बदल. समुद्राखाली भूकंप झाल्यास तिथले खोल समुद्रातील जीव वर खेचले जाऊ शकतात. टेक्टोनिक प्लेट्सच्या हालचालीमुळे समुद्रतळात बदल होतो, ज्यामुळे काही जीव त्यांची नैसर्गिक वसाहत गमावून वर येतात. जपानसारख्या ठिकाणी भूकंपानंतर खोल समुद्रातील काही दुर्मिळ मासे, जसे की oarfish किनाऱ्यावर आढळतात. समुद्राचे तापमान वाढल्याने खोल समुद्रातील थंड वातावरणात राहणाऱ्या प्रजातींना त्रास होतो आणि त्या वरच्या थंड भागाकडे येतात. काही जीव त्यांच्या अन्नस्रोताच्या हालचालीमुळे वर येतात, कारण अन्न सापडत नसल्यामुळे त्यांना वर यावे लागते. हायड्रोजन सल्फाईड आणि मिथेन गॅस गळती, गॅस लीक्स आणि टॉक्सिसिटी. खोल समुद्रात हायड्रोजन सल्फाईड आणि मिथेन गॅस असलेली वायूचे पुटके, गॅस पॉकेट्स असतात. काही वेळा जमिनीतून या विषारी वायूंची गळती होते, त्यामुळे तिथे राहणाऱ्या जीवांना वर यावे लागते किंवा ते मरतात आणि पृष्ठभागावर तरंगतात. मानवी हस्तक्षेप, ह्युमन ॲक्टिव्हिटीज. खोल समुद्रात केलेली खनन, डीपसी मायनिंग आणि तेल काढण्याच्या प्रक्रिया तिथल्या वातावरणात बदल घडवतात. सागरी प्रदूषण, प्लास्टिक आणि तेलगळतीमुळे काही खोल समुद्रातील प्राणी वेगाने हालचाल करतात किंवा मरतात. मोठ्या प्रमाणात मासेमारी, डीप सी फिशिंग होत असल्यामुळेही काही खोल समुद्रातील प्रजाती अनवधानाने वर आणल्या जातात. समुद्रस्खलन आणि पाण्याचा दाब. खोल समुद्रात काही वेळा भूस्खलन, सबमरीन लँडस्लाइड्स होते, ज्यामुळे त्या भागातील जीव उथळ भागात येतात. काही वेळा समुद्राच्या पाण्याचा दाब अचानक बदलल्यामुळे जीवांना वर जावे लागते किंवा ते दडपल्या जातात. काही खोल समुद्रातील जीव प्रवाहाच्या प्रभावामुळे अनियंत्रितपणे वर खेचले जातात. एलनिनो सारख्या हवामान बदलांमुळे समुद्रातील प्रवाह बदलतो, ज्यामुळे खोल समुद्रातील जीव वर येतात. या सर्व कारणांमुळे खोल समुद्रात राहणारे जीव कधीकधी वर येतात. काही वेळा हे नैसर्गिक असते, तर काही वेळा मानवी हस्तक्षेपामुळे होते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti_Doot या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्याच अशा महत्त्वपूर्ण आणि माहितीयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.